नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे तोंडी लावण्यासाठी दही मिरची. तर बघा इथं आपण इथं आपण अशा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत लांब अशा. त्या थोड्या तिखटच असतात ह्या मिरच्या. तर अशा मिरच्या आपण दोनशे ग्राम घेतलेल्या आहेत. तर मिरच्या आपण इथं कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्यातलं सर्व बी वगैरे आपण काढून टाकलेले आहे, कारण भरपूर तिखट मिरची आहे. आणि अशा ह्या रिकाम्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथं दही लागणार आहे. तर इथं मी पाच ते सहा चमचे दही घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथं शेंगदाण्याचा कूट लागणार आहे. तर दोन तीन चमचे इथं शेंगदाण्याचा कूट घेतलाय. पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. त्यानंतर आपण इथं धना पावडर घेतली एक चमचा, चवीनुसार मीठ आणि तेल. तर आता मी सर्व मिरच्या चिरलेल्याच आहेत. मिरची धुवून स्वच्छ ठेवली. देठ आपल्याला हा काढायचा नाहीये, देठ आपल्याला ठेवायचा आहे. मिरचीमध्ये अशी कट करून घेऊया. तर पूर्ण मिरचीला मी दोन्ही साईडने असा कट मारलेला आहे. आणि मधला भाग आहे तो फक्त आपल्याला हाताने असा ओढून काढायचा आहे. तर मधला भाग काढल्यामुळे मिरचीचा तिखटपणा पण भरपूर कमी होतो. तर अशा पद्धतीने मिरची मी रिकामी करून घेतलेली आहे. तर सर्व मिरच्या आपण इथं कापून ठेवलेल्या आहेत. पॅन तापायला ठेवलाय आपण लगेचच. तर इथं आपलं साहित्य सांगून झाले. पॅनमध्ये आपण एक मोठी पळी भरून तेल घालून घेतलेले आहे. तेल चांगलं कडकडीत तापवायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर जिरं टाकून घेतले. जिरं मोहरी तडतडली की त्याच्यानंतर आपल्याला इथं हिंग घालून घ्यायचं आहे. तर मोहरी चांगली आपली इथं परतेपर्यंत छान असं हे तेलामध्ये हलवून घ्यायचंय. आणि त्यानंतर आपल्या ह्या मिरच्या आहेत कट केलेल्या, त्या तेलामध्ये आपण इथं एकसारख्या इथं घालून घेऊया. तर मिरच्या आपण इथं तेलावर घालून घेतलेल्या आहेत. सर्व मिरच्या आपण एका साईजने छान अशा लावून घेतल्यात, जे जे करून त्या व्यवस्थित सगळीकडनं छान अशा परतल्या जातील. वरून थोडं आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि मीठ घालून ह्या मिरच्या आपण एकसारख्या हलवून घेऊया.
तर इथं बघू शकता एकसारख्या मीठ आपण इथं छान असं लावून घेतलंय आणि ह्याला दोन मिनिटं झाकण घालून घेतलं होतं. तर दोन मिनिटानंतर पुन्हा आपण ही मिरची ती चांगली उलटी पालटी करून हलवून घेऊया. गॅस एकदम आपण बारीक ठेवलेला आहे आणि छान अशी मिरची आपण इथं तळून घेतलेली आहे आता. तर सगळीकडनं आपण एकसारखी मिरची तळून घेऊया. आता खालची साईड वरतून करून आपण पुन्हा एकदा ह्याच्यावर सगळे मसाले घालून घेऊ. तर इथं बघा आपण धना पावडर टाकली, लाल तिखट अगदी किंचित टाकून घेतलेले आहे, हळद टाकून घेतली आपण. त्यानंतर थोडंसं लिंबू आहे ते मी इथे घेऊन या मिरच्यांवर पिळून घेते, जे जे करून ह्याचा तिखटपणा खूप कमी होईल. आणि त्यानंतर थोडासा आबडधोबड कुटलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो घालून घेतलाय. आणि आता इथं आपण दही घालून घेतोय. तर दोन चमचे दही मी इथे टाकलेले आहे. तर दही टाकून आपल्याला ही मिरची चांगली खालवर परतून घ्यायची. बारीक गॅसवर मिरची आपण इथं परतून घेतोय. तर पुन्हा ह्याच्यावर आपण एक मिनिट झाकण टाकूया. एक ते दोन मिनिटं झालेत, मिरची आपण बघू आता. तर इथं बघू शकता छान अशी आपली मिरची शिज मिरची शिजलेली आहे आणि परतून पण निघालेली आहे. तर इथं बघू शकता झटपट अशी एक पाच सहा मिनिटांमध्ये छान अशी आपण ही तोंडी लावण्यासाठी मिरची बनवली. तर मिरची आपली आता पूर्णपणे तळून झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण इथं काढायला घेतोय. जर तुम्हाला लांब मिरच्या नको असेल तर तुम्ही याचे दोन भाग पण करून ह्या मिरच्या परतू शकता. तर इथं बघू शकता एका प्लेटमध्ये सर्व मिरच्या आपण काढून घेतलेल्या आहेत. छान अशी आपण ही दही मिरची झटपट अशी तोंडी लावण्यासाठी, डब्यासाठी अगदी पंधरा ते वीस दिवस टिकणारी छान ही मिरची मी आज बनवली. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.